गजेंद्र श्याम कोठावळे, सावंतवाडीतील इन्सुली हे त्यांचे गाव. श्री कोठावळे यांना अभिनयाची उपजतच आवड, पण त्यांचे गाव हे तालुक्यापासून दूर, कोणतीही सोयी सुविधा नाहीत आणि साधी बस देखील नाही. संगीत अभिनयाचे शास्त्रशुद्ध शिक्षण ते कुठून असणार? पण केवळ आवड असल्यामुळे श्री कोठावळे यांनी अभिनयाचा प्रचंड प्रवास केला. त्यांचे पहिले नाटक तू आई आहेस काय यामध्ये त्यांनी श्यामची भूमिका केली. त्यानंतर बरीच म्हणजे जन्मठेप, गाभारा, थरार, बाळा जोजोरे, अन्यायदाता, कर्माची फळे, दुरितांचे तिमीर जावो, शाप, रक्ताचा टिळा, देवतारी, दीप तुझ्या वंशाचा, कुलाचार, वेडाचंदन, वेडा वृंदावन अशी नाटके त्यांनी केली आणि त्यांचे स्वतःचे नाटक मंडळ देखील आहे. कोठावळे बंधू नाट्यमंडळ असे त्याचे नाव आहे. त्याशिवाय त्यांना दशावतारी नाटकामध्ये त्यांनी काम केले आहे. गावात माऊली दशावतार नाट्यमंडळ देखील आहे. भजन हे त्यांचे लहानपणापासून आवडते फील्ड. लहानपणापासून भजनाची त्यांना आवड. 10-12 वर्षाचे असताना त्यांना तबला वाजवायला मिळे. हळूहळू ते गजर भजन करू लागले आणि आज ते एक बुवा म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचे स्वतःचे भजनी मंडळ आहे. त्यांनी अनेक शॉर्ट फिल्ममध्ये काम केलेले आहे. चाळो, आधार, लपंडाव, रक्तदाता तसेच वेब सिरीजमध्ये सुद्धा त्यांनी कामं केली आहेत. आपलं कॉलेज, अण्णांची शेवंता मालवणी या वेब सिरीजमध्ये त्यांनी कामं केली आहेत. त्याचप्रमाणे अनेक चित्रपटातून देखील त्यांनी भूमिका बजावल्या आहेत. घुमशान, पिकोलो, दडपण मराठी आणि कन्नड भाषा, धुणं, काटा किर्र, कुर्ला ते वेंगुर्ला, पंचक ह्या चित्रपटांमध्ये त्यांनी कामे केली आहेत. TV सिरियलमध्ये त्यांनी कामं केली आहेत. त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत. आर्ट बीट्स 2022 कला सन्मान, बुलढाणा फिल्म सोसायटी 2023 राष्ट्रीय कला गौरव, प्रेस संपादक संघ महाराष्ट्र लातूर 2023 कलाभूषण पुरस्कार, महाराष्ट्र सेना चित्रपट आघाडी 2023 सिनेस्टार पुरस्कार, राष्ट्रीय सेवा सन्मान 2023. याशिवाय वेशभूषा स्पर्धेमध्ये सुद्धा शाळा नंबर 7 सुवर्ण महोत्सव निमित्ताने त्यांचा दुसरा क्रमांक आलेला होता. बँजो वाजवणे ही एक कला आहे आणि श्री कोठावळे हे सर्व वाद्य वाजवतात आणि जो पिकोलो चित्रपट आहे त्यामध्ये त्यांच्या पूर्ण बँडचा वापर केला गेला होता. विशेष बाब म्हणजे अशा दुर्गम भागामध्ये राहूनसुद्धा त्यांनी एवढी प्रगती केली आहे. अशा रगारगात अभिनय असणाऱ्या ह्या हाडाच्या कलावंताला Sarvad foundationचा मानाचा मुजरा. आज Sarvad foundationतर्फे उत्कृष्ट अभिनय पुरस्कार प्रदान करताना आम्हास खूप आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.